पंधरा मे पर्यंत सोलापुरातील उड्डाणपुलाचे भूसंपादन पूर्ण होणार असल्याची माहिती आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली आहे.
महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची भेट घेतली असून सोलापूर शहरातील दोन उड्डाणपुलाच्या कामासंदर्भात चर्चा करण्यात आली आहे. येत्या पंधरा मे पर्यंत उड्डाणपुलासाठी भूसंपादन करण्यात येणार असून त्यानंतर निविदेसह पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. तातडीनं कार्यवाही करून पूर्ण करण्याच्या सूचना केल्याची माहिती भाजपचे आमदार विजय देशमुख यांनी दिली. सोलापूर शहरातील दोन्ही उड्डाणपुलाच्या भूसंपादनाचं काम पूर्ण करून पुढील प्रक्रिया तातडीनं पूर्ण व्हावी या संदर्भात आमदार विजयकुमार देशमुख यांनी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. सद्यस्थितीतील कामाचा आढावा घेतला. महापालिका आयुक्तांनी झालेल्या कामाची माहिती दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगररचना विभागाचे उपसंचालक मनीष विष्णुकर, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक अनंत जाधव, राजाभाऊ काकडे आदी उपस्थित होते. केंद्र शासनानं सोलापुरात दोन उड्डाणपूल बांधण्याची योजना सन दोन हजार सोळामध्ये जाहीर केली होती. जुना पुणा नाका ते पत्रकार भवन तसंच जुना बोरामणी नाका ते पत्रकार भवन असे दोन उड्डाणपूल शहरात होणार आहेत. यामुळं शहराच्या रहदारी आणि वाहतुकीमध्ये लक्षणीय सुधारणा होण्यास मदत होणार आहे.
पालिकेच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून ज्या सोलापूर शहरामधल्या मध्यवर्ती भागातून नॅशनल हायवेच्या दोन फ्लायओव्हर जाणार आहेत, त्या फ्लायओव्हरला जवळपास सहा ते सात वर्ष झालं मंजुरी मिळालं. पूर्वी त्याचं कॉस्ट सहाशे कोटी रुपयाचं होतं, पण अजूनही ज्या भूमी ज्या नॅशनल हायवेचं म्हणणं आहे की भूमी संपादन झाल्याशिवाय आम्ही टेंडर काढत नाही आणि भूमी संपादन काढायला वेळ झाल्यामुळं मध्यंतरी एक दोन तीन वर्ष महानगरपालिकेकडनं फारच वेळ झाला. पण आयुक्त साहेबांना मी जेव्हा आयुक्त साहेब हजर झाले त्या दिवशीही बोललो आणि आयुक्त साहेब आठवड्याला एकदा मिटिंग घेऊन तसं कार्यरत आहेत त्या कामात आणि आताही त्यांच्याबरोबर त्या त्या संदर्भातच मिटिंग झालं. आता संदर्भात सगळ्या अधिकाऱ्यांना, नॅशनल हायवेचे अधिकारी आले होते आणि त्या सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून त्यांनी पंधरा मे ही शेवटची तारीख भूमी संपादनाची दिली आहे आणि तदनंतरनं आपण तोपर्यंत नॅशनल हायवेच्या टेंडर करण्याचं प्रोसिजर व्हायला दोन तीन महिने लागणार आहे, त्यामुळं लवकरात लवकर प्रोसिजर व्हावं यासाठी आम्ही त्यांना भेटण्यात आलेलं आहे. त्यांनी मा मला असं वाटतं की त्यांनी ज्या दिवशी त्यांनी इथं का कार कारभार स्वीकारलं त्या दिवशी त्यांनी मला मी भेटल्यावर त्यांना पहिल्यांदा मागणी तीच केली होती, त्या कामाला ते पाठीमागं लागले.